Hello everyone, welcome to my EarthKids channel. समूहात राहणे म्हणजे काय? उत्तर, आपल्या कुटुंबात, शेजाऱ्यांमध्ये आणि आजूबाजूच्या माणसांच्या सहवासात राहणे म्हणजे समूहात राहणे होय. सहकार्य म्हणजे काय? उत्तर, एकमेकांना मदत करणे म्हणजे सहकार्य होय. समूह जीवनाचा सर्वात मोठा फायदा कोणता आहे? उत्तर, परस्पर सहकार्य हा समूह जीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. गरजा पूर्ण होण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक असतात? उत्तर, गरजा पूर्ण होण्यासाठी उत्पादन व सेवा ह्या गोष्टी आवश्यक असतात. समूह जीवनात शिस्त केव्हा येते? उत्तर, नियम पाळल्याने समूह जीवनात शिस्त येते. खेळाला नियम का असतात? उत्तर, खेळ सुरळीतपणे चालण्यासाठी खेळाला नियम असतात. खेळामुळे कोणते गुण अंगी बांधतात? उत्तर, खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण अंगी बांधतात. खेळामुळे आरोग्य कसे राहते? उत्तर, खेळामुळे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. घरात आपण कोणाबरोबर राहतो? उत्तर, घरात आपण आई, बाबा, बहीण, भाऊ, आजी, आजोबा इत्यादी सोबत राहतो. आपल्याला सुरक्षित केव्हा वाटते? उत्तर, सोबतीमुळे आपल्याला सुरक्षित वाटते. माणसांना कसे राहायला आवडते? उत्तर, माणसांना समूहात राहायला आवडते.